रामकृष्ण हरी. अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या संवर्धनाचं काम युद्धपातळीवर सुरू असून जवळपास 700 वर्षांपूर्वीचं विठ्ठलाच्या या सुरेख मंदिराचं मूळ स्वरूप मंदिर समितीनं सर्वांपुढे आणली. मंदिर संवर्धनाच्या या कामात नव्यानं करण्यात आलेली सर्व बांधकामं काढत मंदिर पुरातन स्थितीत पुन्हा सर्वांसमोर आणलं जात आहे. श्री विठू माऊलीच्या मंदिराचे काम सुरू असताना विठू माऊलीच्या चौखांबी गाभाऱ्याचं सुंदर मनोहर रूप समोर आलं. श्री विठू माऊलीच्या मंदिराचे काम सुरू असताना श्री विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्यासमोरील सापडलेलं तळघर उघडण्यात आलं. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी या तळघरात पाहणी केली. तेव्हा या तळघरातून विठ्ठलाच्या गाभाऱ्यापुढे असणाऱ्या तळघरात पुरातन ठेवा सापडला. तळघरात मूर्ती आणि पादुका सापडल्या आहेत. तर विष्णू बालाजी रूपातील 3 ते 4 फूट उंची असलेली मूर्ती सापडली आहे. पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने आणि वास्तुविशारद तेजस्विनी आफळे हे तळघर उघडून आत गेले होते. त्यांना भग्नमूर्ती आणि पादुका आढळल्या, त्या त्यांनी बाहेर काढल्या आहेत. विठ्ठल मंदिराजवळील हनुमान गेटजवळ हा दरवाजा सापडला. त्यात प्रवेश केला असता काही बांगड्याचे तुकडे तसेच काही नाणी सापडल्याचे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने यांनी सांगितले. एक खोली सदृश वास्तू आढळल्याचे समजले. एक 6 बाय 6 फुटाचे चेंबर आहे. येथे एकूण 6 वस्तू आढळल्या. मातीच्या बांगड्या येथे सापडल्या. तसेच जुनी नाणी व दगडाच्या मूर्त्या सापडल्या. हे तळघर आतून बंदिस्त आहे. त्या पलीकडे काही असेल असे वाटत नाही. तरी याचा तपास केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. तळघरात सापडलेल्या मूर्तीवरून 12व्या ते 18व्या शतकापर्यंत विठ्ठल मंदिर उभारल्याचा निष्कर्ष निघाला. रामकृष्ण हरी.